Shree swami samarth. ओम दिगंबराय नमः. सर्वप्रथम गुरुदेवांना तुमच्या सर्वांच्या हृदयात बघून तुम्हाला सर्वांना नमस्कार करतो. श्री स्वामी समर्थ. आपण काय करायचं आहे, जेव्हा गुरुदेवांकडून आपल्याला काही गोष्टी प्राप्त होतात, प्रापंचिक, पारमार्थिक, अगदी स्वस्वरूपाच्या दिशेने जरी चालता नाही आलं तरी तुझी सेवा करीन मनोभावे. काय करायचंय आपल्याला? प्रापंचिक जीवाला एकच गोष्ट करणे शक्य आहे, मनोभावे सेवा करायची. म्हणजे काय करायचं, कुठलीही चांगली गोष्ट करताना, चांगलीच गोष्ट करताना शक्यतो कधी कधी वाईट घडतं अजून, चांगली गोष्ट करत असताना गुरुदेवांचं नाव घ्यायचं. ओम दिगंबराय नमः, ओम दिगंबराय नमः असं म्हणून मनाला गुरुदेवांच्या चरणांवर अर्पण करायचं. गुरुदेव सांगतात की मनाला पुन्हा पुन्हा स्वामी चरणांवर अर्पण करायचं, पण आपल्यासारख्या सर्वसामान्य भक्ताला काय ते शक्य नाहीये. म्हणून आपण काय करायचं, स्वामी देवांच्या आणि आपल्यामध्ये कोण आहे? गुरुदेव आहे. म्हणजे जी जो लाईट सप्लाय होतो एम एस सी बी कडून आणि हा बल्ब पेटतो, बल्ब म्हणजे आपण आहोत आणि एम एस सी बीचा सप्लाय म्हणजे श्री स्वामी समर्थ देव देव आहेत. मग गुरुदेव कोण आहेत? ते लाईटचं बटन, ते लाईटचं बटन दाबलं गेलं पाहिजे. बल्ब स्वतःहून म्हणू शकत नाही ना, हे बटन चालू हो, किंवा लाईटला डायरेक्ट सांगू शकत नाही माझ्याकडे ये. त्या बटनाला माहिती आहे किती व्होल्टेज पाठवायचा या भक्ताकडे. तसं गुरुदेवांना माहिती आहे, अरे स्वामीदेवांची कितपत कृपा याला झेपेल, याला कुठली गोष्ट द्यायला पाहिजे. यासाठी गुरुदेवांच्या नामाचा सातत्याने जप करायचा आहे आणि जी जी गोष्ट आपल्याला पाहिजे ती बिनधास्त मागायची त्यांच्याकडे. हे पाहिजेच मला, माझं घर होत नाही, माझं घर झालंच पाहिजे, मला संतान प्राप्ती पाहिजेच, जी या जगातल्या कुठल्याच सध्याच्या अवताराकडून मिळत नाही. तुमच्या मनातलं ओळखतात, तुम्हाला तुमची प्रॉपर्टी रिकव्हर करून देतात, सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळतात, पण संतान प्राप्ती ही एकमेव गोष्ट गुरुदेव श्री दास दिगंबर स्वामींच्या चरणांतून वाहते. जशी मा नर्मदा मा गंगा वाहते, तशीच गुरुदेवांच्या चरणातून कुठली नदी वाहते तर संतान प्राप्तीची नदी. तुम्ही मागून घ्यायचंय तुम्हाला जे हवे ते. श्री स्वामी समर्थ. ओम दिगंबराय नमः. श्री स्वामी समर्थ.
गुरुदेव श्री दास दिगंबर महाराज की.